नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. uddhav thackeray गटाला लागली लॉटरी, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार आलं. सरकार सत्तेत येऊन जवळपास तीन महिने झाले आहेत. मात्र विरोधी महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळाले नाही. त्यामुळे विधिमंडळाचे पहिलेच अधिवेशन विरोधी पक्षनेत्यांशिवाय होण्याची शक्यता निर्माण झाली होती. पण आता महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेते मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून शिवसेना ठाकरे गटाला ते मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या तीन नेत्यांची नावे सध्या आघाडीवर आहेत. राज्यात महायुतीचं सरकार आलं असून अद्याप विरोधी पक्षनेतेपदाचा तिढा सुटला नाही. विरोधी पक्षनेतेपदावर दावा करण्यासाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षाकडून एकूण जागापैकी दहा टक्के जागे अट गाठता आले नाही. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, sharad pawar गट आणि शिवसेनेला विरोधी पक्षनेता पदावर दावा करता आलेला नाही. पण आता ठाकरे गटाला सचिवालयांकडून आलेल्या उत्तरामुळे विरोधी पक्षनेतेपदासाठी तिढा सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची मार्ग मोकळा झाला असून यावर ठाकरे गटाने दावा केला आहे. महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची शक्यता किती आहे हे पाहण्यासाठी ठाकरे गटाने विधानसभा सचिवालयाकडे माहिती मागितली होती. शिवसेना ठाकरे गटाने पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विधिमंडळ सचिवाला पत्र पाठवत या संदर्भात नियमावली मागितली होती. त्याला आता सचिवालयांकडून उत्तर आले असून विरोधी पक्षनेते पदासाठी किती सदस्य असावी असा नियमात कोणताही उल्लेख नाही, तसा कोणताही नियम लिखित नसल्याचं सचिवांनी सांगितलं आहे. तसेच संसदीय प्रथा आणि परंपरा याचा संगोपनाचा विचार करून अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा हे आपल्या अधिकारात विरोधी पक्षनेता महाराष्ट्र विधानसभा त्यांच्या नियुक्त करत असत असंही सचिवानं म्हटलं आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाने दावा केला आहे. सध्या भास्कर जाधव, आदित्य ठाकरे आणि सुनील प्रभू यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र विरोधी पक्षनेतेपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.